नमस्कार, मी सानिया. यंग व्हॉइसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण यंग व्हॉइसचा विचारमंथन या सदरामध्ये आदम मुजावर यांच्याशी चर्चा करणार आहोत. आम आदमी पार्टीचे शिरोळ तालुका अध्यक्ष, स्वराज्य क्रांती जन आंदोलन संघटनाचे संस्थापक अध्यक्ष, सिटी सर्वे नंबर बाराशे एक्कावन्न जयसिंगपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा पूर्ण व्हावा यासाठी सन दोन हजार सोळापासून कार्यरत व तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक आंदोलन व मोर्चामध्ये सहभागी. यापुढील अ, मुलाखतीचे हे सत्र श्रेया कांबळे हाताळतील.
नमस्कार, मी श्रेया. यंग व्हॉइसवर आपलं स्वागत आहे. तुम्ही सामाजिक व राजकीय कार्यामध्ये कधीपासून आला व त्याचे प्रेरणास्थान कोण?
सन दोन हजार बारापासून आम्ही अण्णा हजारेंचं जे भ्रष्टाचार विरोधी जे जनआंदोलन सुरू झालं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाहात दोन हजार बारापासून आलो आहे. यामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत असताना देशाची जी घटना आहे ती बाबासाहेब आंबेडकरांनी लिहित असताना सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून लिहिलेली होती. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी म्हटले की ह्या देशाची राजघटना ही ज्या पद्धतीने वापरली जाईल त्या पद्धतीने संविधानाचा उपयोग केला जाईल, त्याच पद्धतीने आपण रा राजघटनेला बघितले जाईल. यामध्ये जर दुष्ट लोकांच्या हाती जर ही सत्ता पडली तर हे संविधान चुकीचं आहे असं म्हटलं जाईल आणि चांगल्या लोकांच्या हाती जर ही सत्ता संविधान सत्ता गेली तर ते हे संविधान सर्वात चांगलं आहे असंही संबोधलं जाईल असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांना आम्ही प्रेरणास्थान समजतो आणि भ्रष्टाचाराविरोधी लढत असताना अरविंद केजरीवाल यांना प्रथम स्थान आम्ही देतो.
तुमच्या सामाजिक व राजकीय कार्याचा आढावा.
दोन हजार बारामध्ये आम्ही ज्या वेळेला भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन केली त्यानंतर बारामध्येच आम आदमी पक्षाची स्थापना झाली आणि राजकीय क्षेत्रामध्ये पहिल्यांदा आम्ही दोन हजार ते बारापासून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बारापासून आम आदमी पार्टीमध्ये मी जॉईन झालो. त्यानंतर दोन हजार चौदा पंधरा हा कार्यकाळ राजकीयच गेला. त्यानंतर सोळापासून आम्ही राजकीयसोबत सामाजिक कार्यामध्ये पण पूर्ण अग्रेसर झालो. यामध्ये मराठा क्रांती आंदोलन असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणास्थान म्हणून आम्हाला जयसिंगपूरमध्ये स्मारक बनवायचं असेल, असे वेगवेगळे प्रेरणास्थान आहेत. त्यानंतर राजकीय कामामध्ये जे जनतेचे हाल आहेत हे लक्षात घेऊन आपण निवडणूक लढवली पाहिजे म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये आम आदमी पक्षाने महाराष्ट्रामध्ये निवडणूक न लढवल्यामुळे मला बहुजन समाज पार्टीकडून निवडणुकीची निवडणुकीचं पत्र मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून मी निवडणुकीला सामोरे गेलो.
आगामी निवडणुकीत आम आदमी पक्षाची अ, भूमिका भूमिका काय असेल?
जिल्ह्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असा आदेश आलेला आहे की ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभा सर्व निवडणुका या आम आदमी पक्ष स्वबळावर लढवणार आहे. त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे महत्त्वाचे प्रश्न म्हणजे गटार, रस्ता, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या प्रमुख मागण्या आहेत आणि याला प्राधान्य प्रथम क्रमांक देणे हे पक्षाचे मुख्य धोरण आहे आणि त्या माध्यमातून सर्व निवडणुका जिंकून सत्तेत जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे हे पक्षाचे पूर्ण धोरण आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे.
शिरोळ विधानसभा मतदारसंघाबद्दल बद्दलच्या विकासाबद्दल तुमचे मत काय?
शिरोळ विधानसभा मतदारसंघ हा पूरग्रस्त मतदारसंघ आहे. यामध्ये प्रमुख उद इथला प्रमुख व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीमध्ये प्रमुख पीक हे ऊस घेतले जातं. यामध्ये जे शिरोळ तालुक्यातील साखर कारखानदार आहेत हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या हा घामाचे दाम दिले जात नाहीत. त्यासाठी ज्या वेळेला आम आदमी पक्षाचा आमदार असेल तो विधानसभेत जाऊन जे शासनाला आपल्या शुगर can ॲक्टचा वापर करून जे कारखानदार शेतकऱ्यांना हमीभाव देणार नाहीत अशा कारखानदारावर फौजदारी कारवा कारवाई करण्यासंदर्भात आम आदमी पार्टीचा आमदार हा प्रमुख भूमिकेत असेल. त्यानंतर इथे असणाऱ्या सर्वसामान्य तरुणांना बेरोजगारीपासून व रोजगार देण्यासाठी प्रथम प्राधान्य देणार असेल. त्यानंतर शिरोळ तालुक्यामध्ये नरसिंहवाडी आणि खिद्रापूर हे दोन ऐतिहासिक देवस्थान आहेत, याचा विकास करून पर्यटनवाढीवर जास्त भर देईल. शिवाय प्रत्येक गावामध्ये शिक्षण संकुल हे स्वतंत्र असेल. जिल्हा परिषद शाळा हा सिमी सेमी इंग्लिश माध्यमातून चालू असतील. ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये स सरकारी शाळा ह्या सेमी इंग्लिश व इंग्लिश माध्यमातून चालू आहे. त्याच धर्तीवर शिरोळ तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळा ह्या सेमी इंग्लिश माध्यमातून असतील आणि प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदचा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक जिल्हा उपकेंद्र या माध्यमातून आरोग्यसेवा नांदवण्याचं पूर्ण धोरण हे आम आदमी पार्टीचं असेल आणि आम आदमी पक्षाच्या इथल्या आमदाराचं असेल. शिरोळ तालुक्यात सर्वात जास्त निधी म्हणजे की अठराशे कोटी रुपये निधी आल्याचं बोललं जातं, परंतु जर सर्वसामान्य नागरिकांनी जर स्वतःची पट वर्गणी काढून जर गावातले खड्डे मुजवले असतील तर गावामध्ये फंड आला कुठं आणि त्याचं विल्हेवाट झाली कशी? आज वेगवेगळ्या पत्रका पत्रकाच्या माध्यमातून आपल्या प्रिंट माध्यम पेपर व इलेक्ट्रिक माध्यम इलेक्ट्रिक माध्यमातून वेगवेगळे आंदोलनाच्या माध्यमातून लोकांच्या समोर समस्या उपलब्ध आहेत. अशा वेळी जर विकास झाला असेल तर कोणी ढिंडोरा पिटवत असेल तर तो साफ खोटा आहे आणि एकच एकाच कामाचे दोन दोन वेळा टेंडर निघत असतील तर यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असं आम्ही आम्हाला म्हणावं लागेल. आज शिरोळ तालुक्यामध्ये अठराशे कोटी रुपये जर निधी आला असेल तर प्रत्येक गावाला किती निधी आला याबाबतची माहिती कुठल्याही ग्रामपंचायत कार्यालयात नाही आहे, पंचायत समितीमध्ये भेटत नाही आणि येथील अधिकारी त्याची पूर्ण माहिती देत नाहीत. जर एखादं टेंडर निघलं तर त्याच्या सुरुवातीला त्या टेंडरबाबतची पूर्ण माहिती पब्लिश करणे हे शासकीय कर्तव्य असताना देखील कुठल्याही ठेकेदाराकडून अशा पद्धतीचं फलक लावण्यात आलेलं नाही. त्यामुळे निधी आला किती, त्याची बिलं निघली किती आणि निधी आला का नाही आला याबाबतची माहिती कोणालाही जनतेला कळत नाही. त्यामुळे शिरोळ तालुक्यात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला असेल तर या पा पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस नंतरच झाला असं आम्हाला ठाम म्हणावं लागेल. आज तालुक्याच्या विषय विषयावर मोठं राजकारण चालू आहे आणि या राजकारणामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम विद्यमान आमदारांच्याकडून केलं जातं. यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, ऊस दर आंदोलन असेल, याबाबत आमदारांचे पुत्र ऊस आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी ॲट्रॉसिटीसारख्या खोट्या गुन्ह्याचा वापर के करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बाराशे एकावन्नमध्ये योग्यरित्या बसत असताना देखील ती जागा हडपण्याच्या किंवा डावलण्याच्या उद्देशाने या कामामध्ये असणाऱ्या आमच्या आंदोलकांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आंदोलकांना त्यापासून परावृत्त करण्याचा आमदारांच्याकडून प्रयत्न चालू आहे.
आज शि जयसिंगपूर सारख्या छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेल्या गावामध्ये जर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर पुतळा होत नसेल तर ही गेल्या पंच्याहत्तर वर्षाची शोकांतिका म्हणावी लागेल किंवा ज्यांच्याकडून हे रोखले जाते ते विद्यमान आमदारांच्याकडून ही एक जातीयवादाचा एक नवा संदेश म्हणून पोहोचवण्याचा तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये हा एक नवा संदेश आहे. आणि याच्यासाठी आम्ही आंबेडकर प्रेमी जनतेला घेऊन त्याला जशास तसे उत्तर देण्याचा आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत.
सामाजिक व राजकीय कार्य करत असताना तुम्हाला आलेले चांगले व वाईट अनुभव.
यामध्ये सर्वात चांगला अनुभव म्हणजे राजकीय लोक कशा पद्धतीनं आपला वापर करतात याचा पहिला अनुभव म्हणजे दोन हजार सोळामध्ये आत्ताचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची स एक हाती सत्ता ही दोन हजार सोळा ला पण होती, आजही आहे. परंतु त्यांनी दिलेले शब्द ते पाळत नाहीत, कारण सत्तेवर आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर डॉक्टर आम राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आपला शब्द फिरवून मा आम्हाला बाराशे एकावन्न ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी मंजूर केलेली जागा ती देता येत नाहीत अशा पद्धतीचा ठराव आता नगरपालिकेकडून रेटवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा स्टँड चौकामध्ये मोठ्या जागेमध्ये व्हावा ही सर्व तालुक्यातील नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील आंबेडकर प्रेमींची मागणी आहे आणि ती पूर्णत्वास येते या याचा रोष डोळ्यासमोर ठेवून ती पूर्ण होऊ नये म्हणून आमदारांनी आंबेडकर जनतेतीलच काही कार्यकर्त्यांना हाताशी धरून यामध्ये फूट पाडली आणि दुसऱ्या जागेची मागणी करायला लावली. कारण बाराशे एकावन्न जर क्लिअर सरकारी जागा असेल आणि ती मिळत असेल तर दुसऱ्या ग जागा सुचवणे किंवा त्या जागेवर मागणी करायला लावणे ही देखील शोकांतिका आहे. आणि त्यामध्ये मोठं कारस्थान म्हणजे असं आहे की जी प्रत विरोधी बाजूला जी आघाडी तयार केली त्याचे प्रमुख त्या आंबेडकर पुतळ्याचे स्मारकाचे प्रमुख हे डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत. म्हणजे त्यांचा जातीय द्वेष, बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दलचे प्रेम किंवा द्वेष हे समोर यावरून दिसत आहेत. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आणि हे आम्हाला डोळ्यांनी बघितलेले एक धोक्याचं ही एक मोठी घंटा आहे. कारण हे राजकीय लोक वेळेप्रमाणे चालत असतात आणि वेळेप्रमाणे बदलत असतात, हा एक आम्हाला अनुभव मिळाला. यामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून टाकळी टाकीवाट येथील गायरान जमीन विद्यमान आमदारांनी औद्योगिक वसाहतीच्या नावाखाली हडपण्याचा प्रयत्न केलेला होता. आ ग्रामस्थांना आम्ही सांगितले की सदरची जमीन ही शासनाची आहे आणि ग्रामस्थांच्या मालकीची असून ही गायरान जमीन आपण वाचवावी अशी आम्ही आग्रही भूमिका घेतली. यामध्ये ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं आणि गावसभेमध्ये सर्व म सर्वानुमते आकिवाटसारख्या गावामध्ये जिथं कमीत कमी जादा जादा लोकसंख्येनं लोक येऊन ती ग्रामसभेमध्ये ठ केलेला ठराव हा रद्द केला आणि आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल आकिवाट ग्रामस्थांचं मी धन्यवाद देतो. त्यामध त्यानंतर शिरोळ तालुक्यातील गायरान जमिनीवरचे अतिक्रमण काढण्यासाठी महाराष्ट्र शासन असेल किंवा विद्यमान आमदार असतील यांच्या माध्यमातून अतिक्रमण हटाव मोहीम झाली. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करून जे आंदोलनं छेडली त्यामध्ये आम्हाला सहकार्य करून आमच्या पाठीशी राहिल्यामुळं आज शिरोळ तालुक्यातली किमान दोन हजार घरं ही कायम करण्यात आलेली आहेत. हे आमचं आंदोलनाचं यशच आहे असं आम्हाला समजावं लागेल.
शिरोळ तालुक्यातील सामान्य जनतेला तुम्ही आम आदमी पक्षाच्या वतीने काय संदेश द्याल?
पक्षाच्या वतीने संदेश इतकाच देईन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेचं तंतोतंत पालन करून घटनेमध्ये मूलभूत हक्क अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, लाईट या ज्या मूलभूत सुविधा आहेत हे आम आदमी पक्ष देण्याचा पूर्ण का प्रयत्न करतो आहे आणि भविष्यात आणि त्यामध्ये वाढही होईल. यासाठी सर्व नागरिकांनी राजकीय लोकांच्या भूलथापांना बळी न पडता कामाच्या जोरावर ज्या आणि प्रामाणिक लोकांच्या पाठीशी राहावं इतकाच फक्त आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला आव्हान करतो आहे.
यंग व्हॉइसवर सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा.